आज एकच मागणी होती सत्तावीस तारखेला आपला गणेशोत्सव सुरू होतोय आणि मला वाटतं ह्या पावसाळी अधिवेशनात आशिष सरांनी गणेशोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा दिला राज्य महोत्सव म्हणून घोषित केलं ते घोषित केल्यानंतर आमच्याकडे काही तक्रारी आल्या का की काही खाजगी कॉलेजेस असतील किंवा शाळा असतील तिकडे परीक्षा घेतल्या जातात या काळात ते पण आहे आमच्याकडे की कुठच्या कुठच्या शाळेत आणि कधी म्हणजे सव्वीस तारखेला परीक्षा आहेत सत्तावीसला सुट्टी अठ्ठावीसपासून परत परीक्षा चालू होत्या तर माझं म्हणणं आहे की हां हे मी तुम्हाला देतो नंतर राज्य महोत्सवाचा दर्जा दिल्यानंतर मला वाटतं की अशा कॉलेजेस किंवा शाळांमध्ये हा सगळ्यांचा उत्सव आहे त्याच्यामुळे सगळ्यांनी तो, तो आनंदात साजरा केला पाहिजे आपले बरेचसे लोक कोकणात नेतात येतात तिकडे गावी जायचं असतं था त्यांना था आई वडील गेले तरी पोरगा इकडे किंवा मुलगी इकडे परीक्षेसाठी थांबली तर कुठेतरी ते तणावाचं वातावरण असतं म्हणून आमची एवढीच मागणी होती की ह्या काळात सगळे परीक्षा रद्द कराव्या आणि सगळ्यांनी हा सण आनंदात साजरा करावा म्हणजे सगळ्यांकडे वेगवेगळ्या मंत्र्यांकडे जाण्यापेक्षा मला वाटलं की कल्चरल मिनिस्टर आहेत मला वाटतं ह्यांनी जाहीर केलं आहे ह्यांनी घोषित केलं आहे आपल्या पा, पावसाळी अधिवेशनात आणि खूप उत्तम मग उत्तम मला वाटतं संकल्पना आहे त्याच्यामुळे मला वाटतं की त्यांच्याकडे येऊन त्यांनी सगळ्यांना एक परिपत्रक काढायला सांगितलं तर बरं होईल आता मला वाटतं सत्तावीस तारखेला उत्सव चालू होतो आहे त्याच्यामुळे सगळीकडे जाण्यापेक्षा एक एकीकडून एक निरोप गेला तर मला वाटतं बेटर होईल नाही नाही आम्ही खूप जुने संबंध आहेत त्याच्यामुळे आम्ही खासगी बोलवू असं काय राजकीय काही बोललो नाही सगळ्या बोर्डांसाठी मला वाटतं महाराष्ट्रात जे जे बोर्ड आहेत त्या सगळ्यांसाठी त्या सगळ्यांना ह्या गणेशोत्सवात हा गणेशोत्सव साजरा करता आला पाहिजे परीक्षा नकोस पण मिळाली पाहिजे एवढी आमची मागणी होती आशिषेला विशेष राज ठाकरे यांचे विशेष जवळ ती दिवस झाली होती आजच्या या भेटीमुळे पुन्हा एकदा ती वैयक्तिक जवळीक निर्माण झाली नाही असं मला वाटत नाही कधी असं ते दुरावले होते मला वाटतं ते साहेब आणि आशिषला सर खूप जुने मित्र आहेत त्याच्यामुळे ज्या टीका होतात त्या मला वाटतं राजकीय होतात कधी असं वैयक्तिक टीका होत नाही आणि राजकीय टीका असल्याच पाहिजेत जर विरोधी पक्ष असेल तर मला वाटतं की सरकारवर टीका केल्याच पाहिजेत काय चुकत असतील तर आम्ही कधी चुकलं तर तुम्ही आम्हाला समजवलं पाहिजे त्याच्यामुळे ह्या ह्याच्यात वैयक्तिक कधी दुरावा होत नाही मला वाटतं साहेबांनी दिले येणार सरप्राईज आहे सरप्राईज सर सध्या दूषित पाण्याचा देखील मोठ्या प्रमाणात पाणी पुरवठा होता आणि मला वाटतं की आज आपण इथ तो मर्यादित ठेवू कारण त्या दिवशी पण साहेबांनी टाउन प्लॅनिंग बद्दल एवढं उत्तम मांडल्यानंतर तुम्ही राहिनो चालवला

एकदा संधी द्या नाशिक मध्ये दिली तुम्हाला कळलं काय झालं इंग्लिश मराठी शेती म्हणजे केवळ व्यवसाय नाही तर श्रद्धा आधुनिक तंत्रज्ञान दर्जेदार उत्पादने आणि शाश्वत विकासासाठी समर्थ क्रॉप केअर उद्योजक डॉक्टर प्रशांत गवळी यांच्या संकल्पनेतून स्थापन कंपनी दर्जेदार बियाणं पीक संरक्षण उपाय जागतिक नामांकन प्राप्त तंत्रज्ञान आणि जागतिक बाजारपेठेत संधी नवा शेतीचा विचार भविष्याकडे वाटचाल ग्रामीण भारताला मिळतोय नवा आत्मविश्वास समर्थ क्रॉप केअर तुमच्या शेतीसाठी तुमच्या भविष्यासाठी